नमस्कार, Swayampaak Channelमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया लाल मसाला टाकून मसाल्याची डाळ. त्यासाठी इथे कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊया. दोन तीन चमचे तेल टाकलं आहे. छान गरम करून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. मोहरी घालूया, जिरे, थोडासा हिंग, बारीक कापलेला लसूण घालूया, थोडं परतून घेऊया. आता घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक केलेला कढीपत्ता, बारीक कापलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. छान मिक्स करून घेऊया. आता घालूया कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या करून शिजवलेली डाळ घोटून घेतली आहे. थोडंसं पाणी. आता टाकूया चवीप्रमाणे मीठ, लाल मसाला, लाल मसाला किंवा लाल मिरची पावडर काहीही चालेल, थोडीशी धणे पावडर आणि थोडा गरम मसाला. आता हे छान मिक्स करून घेऊया. थोडी हळद घालूया, छान मिक्स करूया. ह्या डाळीला मध्यम गॅसवरती छान उकळी काढून घेऊया. आता इथे डाळीला छान उकळी आलेली आहे. दोन तीन मिनिटं उकळी काढून घ्यायची, कारण आपण जे मसाले घातले ते शिजले पाहिजे. आता घालूया वरून भरपूर कोथिंबीर. गॅस बंद करूया. गरमागरम डाळ भातासोबत सर्व करूया. इथे प्लेटमध्ये मी बासमती लॉंग राईस घेतलेला आहे. आता आपण गरमागरम डाळ सर्व करूया.
त्याच्यासोबत मी इथे दोन टाईपची कोलंबी फ्राय केलेली आहे. ही कशी बनवली त्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता हे सुद्धा आपण याच्यासोबत ठेवूया. इथे आपली गरमागरम डाळ सोबत भात आणि कोलंबी फ्राय खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.